गेली ती गाडी फुका किंवा फेका, कोणीतरी म्हणतं का? नाही. ती गाडी माझ्या इशाला येते का तुझ्या इशाला येते, या गोष्टीसाठी भांडणी चालू असतात. फक्त फेकल्या किंवा फुकल्या त्याच गोष्टी जातात ज्याचं त्यांना काही काम नाही. म्हणून म्हणतात हे जे संसार आहे इथं लोकांचं वागणं कसं झालेलं आहे, जोपर्यंत काम आहे तोपर्यंत नाम आहे, की जोपर्यंत काम आहे तोपर्यंत नाम आहे, नाहीतर आपल्या सर्वांना दुरूनच राम राम आहे. इथं कुणीच कुणाचं नाही. विठ्ठल विठ्ठल. म्हणून म्हणतात की ज्या संसारासाठी आपण भगवंताला विसरत आहोत तो संसार आपल्या कामी येणार नाही. म्हणून भक्ती करताना तुम्ही पूर्ण संसार सोडून द्या असं नाही, त्या संसारात राहता राहता भक्ती करा. कशा प्रकारची भक्ती करा तर तुम्हाला मी 2 मिनिटांमध्ये खरी खुरी भक्ती सांगून देते. संत म्हणतात खरी भक्ती, भगवंताला आवडणारी भक्ती कोणते? आवडे देवासी तो देवासी तो एका प्रकार नामाचा उच्चार रात्र. भगवंताला भक्तीचा कोणता प्रकार आवडतो तर नामाचा उच्चार रात्रंदिवस करणे हाच भक्तीचा प्रकार भगवंताला सुद्धा आवडतो. त्या नामाची ताकद काय हो? राम म्हणता रामची होईजे पदे बैसोनी पदे या नामाचा महिमा काय की नाम जर मनापासून घेतलं त्या भगवंताच्या रूपामध्ये आपण स्वतः सुद्धा विलीन होणार. किंवा ताकद किती आहे? चोहुवेदी जाण सही शास्त्र कारण 18 पुराण हरिशी गाती. 4 वेद 6 शास्त्र 18 पुराण या सगळ्यांचं सार काय? एक हरिनाम. एवढी ताकद या नामाची आहे, कोणतं कष्ट घ्यायची गरज नाही. न लगती सायास जावे वनांतरा सुख येतो घरा नारायण. घर बसल्या भगवंत येतात, करायचं काय? काही नाही. राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा कोणता एक मंत्र घ्या. म्हणतात ना जग में सुंदर हे दो नाम, चाहे कृष्ण कहो या राम. किती सुंदर नाम आहे राम, एवढं सुंदर ज्यांना भेटलं. आमच्या संत मीराबाई म्हणतात राम म्हणा कृष्ण म्हणा कृष्ण म्हणा. ज्यांना राम वाटत नाही, आवडत नाही, ज्यांना कृष्ण आवडत नाही त्यांनी विठ्ठल म्हणा. इतरत्र जे आपण हे माझं ते माझं म्हणत फिरतो त्यापेक्षा म्हणा विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठल. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा विठ्ठल माझा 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 मी विठ्ठलाचा.
हो विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
सर्वांनी बसल्या बसल्या हात वर करायचे. बोला सर्व मिळून. विठ्ठल माझा, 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 माझा. वा वा, जोरदार टाळ्या सर्व गायकांसाठी. आता सुंदर असं पखवाज होता, जोरदार टाळ्या. म्हणून इतर राम म्हणा, कृष्ण म्हणा, हरी म्हणा, विठ्ठल म्हणा, केशवा म्हणा, अहो किती गोड नाम आहे. केशवा माधवा, केशवा माधवा, तुझ्या नामात रे गोडवा, तुझ्या नामात रे गोडवा, तुझ्या नामात रे गोडवा.
माधवा, तुझ्या नामात रे गोडवा, तुझ्या नामात रे गोडवा, तुझ्या नामात रे गोडवा.
केशवा माधवा तुझ्या नामात रे गोडवा. एवढा गोडवा त्या भगवंताच्या नामामध्ये. मग राम म्हणा, कृष्ण म्हणा, हरी म्हणा, विठ्ठल म्हणा, केशवा म्हणा, जे नाम येते ते म्हणा, पण म्हणा. म्हणून म्हणतात की अशा प्रकारे एवढं सोपं आहे भक्ती. बसल्या ठिकाणी ठाईचं बैसोनी करा एकचेता आवड्यानंतर आळवा, त्या भगवंताला आळवा एवढं सोपे. बैसली या ठाई म्हणता राम रामा काय होय श्रम ऐसे सांगा. अहो बसल्या ठिकाणी तुम्ही भगवंताचं नाम घ्या, तुम्हाला काहीतरी श्रम लागतं का? बोला बरं राम.
म्हणा राम राम. एक भाकर तरी जिरली का आपली? नाही. म्हणजे किती सोपे, सहजासहजी कुणी घेऊ शकतं, पण आपण घेतो का? नाही. बसल्या ठिकाणी समजा 4-5 जणी माता माऊलींना आपण बसलो, आपल्या देवाच्या नामाच्या गोष्टी चालतात का? बोला ना.
नाही नाही.
बरं, समाज पुढं कसा जाईल याच्या गोष्टी चालतात का? नाही. बरं, कोणाच्या लेकरानं किती चांगलं काम केलं याच्या गोष्टी चालतात का? तुमच्या लेकराला तुम्हाला काय बनवायचं याच्या गोष्टी चालतात का? नाही. आपल्या गोष्टी काय चालतात? एकदम पदर घेऊन हळूच एकमेकीच्या कानामध्ये दुसरी लगेच विचारते, गावामधून काही बातमी आणली का? आणि तिसरी म्हणते, लई भयानक आणली बातमी. आणि चौथी सांगते, थांब मी सांगतो काय, शेजाऱ्याची गेली की पळून. पुढची म्हणते, मला अंदाज आला होता, आलोय का, कोणासोबत गेले? आणि सहावी तिला उत्तर देते, तुला अंदाज आला होता ना, मग तू जेव्हा लोकांच्या घरामध्ये बघायची तेव्हा तुझाच पोरगा घेऊन गेला. ही प्रत्यक्ष जीवनात घडणाऱ्या घटना आहेत. जेव्हा आपण आपल्या घरात कमी लोकांच्या घरात जास्त लक्ष ठेवतो ना, आपल्या घरातलं लेकरू गेलं आपल्याला लोकांकडून कळतं. ते म्हणते गेला की, हे म्हणते कोणाच, ती म्हणते तुझंच. कुठं? म्हणजे काय झालंय, आपलं लेकरू काय करते याचा आपल्याला भान नाही, पण लोकांच्या घरात फटीतून पाहण्यामध्ये आपल्याला जास्त आनंद आहे की लोकांचे लेकरं काय करतात. म्हणून म्हणतात की लोकांचं लेकरू काय करते त्याचे अवगुण मोजण्यापेक्षा आपलं लेकरू काय करते याकडे लक्ष द्या. आपले लेकरं वाईट वळणावर कधीच जाणार नाही. म्हणून आपली आपण करा सोडून लोक काय करतात याच्याकडे लक्ष देऊ नका. म्हणून संत म्हणतात, अनंत वाचाळ बरळती बरळ तया कैसी गोपाळ पावसारी. असं अनंत बरळत राहणारा सुद्धा भगवंत पावत नाहीत. अहो तुका म्हणे अशी थोर हानी केली करता टवळे जन्म गेला. नुसतं टिंगल टवळ्या करण्यामध्ये आपण आपलं अख्खं जीवन बर्बाद करतो, आयुष्य बर्बाद करतो, आयुष्य व्यर्थ घालतोय, पण भगवंताचं नाम घेण्यामध्ये थोडाही वेळ घालत नाही. म्हणून संत सांगतात जास्त काही करायची गरज नाही, कारण हे कलियुग आहे. इथं साधारण तंबाखू चुना सोड म्हणलं तर सोडणं कोणाला सुटत नाही. संसार सोडण्याची फार वेळ दुसरी गोष्ट राहिली. म्हणून संत म्हणतात एकच काम करा, तुम्ही अशा प्रकारची भक्ती करा. आणि ही भक्ती करताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, कोणती? संकल्पावी माया संसाराची. आणि संसार आपल्याला खरी भक्ती करू देत नाही. म्हणूनच संत म्हणतात हिची थोर भक्ती आवडती देवा संकल्पावी माया संसाराची. आणि ही भक्ती करताना त्या भगवंतावर विश्वास ठेवा की तो भगवंत आपल्यासोबत काहीच वाईट होऊ देणार नाही. जे काही दिले त्यामध्ये समाधान ठेवा की ठेविले आनंदी तैसीची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. अभंगाचे दुसरं चरण.
ठेविले आनंदे तैसे राहावे, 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 राहावे. चित्ती असू द्यावे समाधान, चित्ती असू द्यावे समाधान, चित्ती असू द्यावे समाधान, समा समा चित्ती असू द्यावे समाधान, ठेविले अनंते तैसे राहावे, ठेविले अनंते तैसे राहावे. चित्ती असू द्यावे समाधान, असू द्यावे समाधान, ठेविले आनंदे तैसे राहावे, ठेविले आनंदे तैसे राहावे.
जोरदार टाळ्या.
हिची थोडं भक्ती आवडते देवा, संकल्पावी माया संसाराची. पण ही भक्ती करताना कशा प्रकारे आपल्या भक्तीवर विश्वास ठेवा, आपल्या भगवंतावर विश्वास ठेवा की जे काही भगवंत करतोय ते आपल्या चांगल्यासाठीच करतोय आणि हा विचार मनामध्ये ठेवून समाधान ठेवा. चित्तामध्ये समाधान असू द्या की ठेविले अनंती तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. मनामध्ये त्या भगवंतावर विश्वास ठेवा आणि मनामध्ये समाधान ठेवा की तो भगवंत आपल्यासोबत कधीच काही वाईट होऊ देणार नाही. पण जर आपण कर्म चांगली केले आणि आपलं कार्य चांगलं असेल तर, आणि त्या भगवंतावर चांगली आपली भक्ती असेल तर विठ्ठल विठ्ठल.